mumbai त बांधण्यात येणाऱ्या नवीन इमारतींमध्ये मराठी लोकांना पन्नास टक्के घरं आरक्षित ठेवावी या अनिल परबांच्या मागणीवर आशिष शेलारांनी सवाल उपस्थित केलेत. आघाडीचं सरकार असताना तब्बल पन्नास टक्के प्रीमियम बिल्डरांना माफ केलात तेव्हा का राखीव घरं ठेवा सांगितलं नाही? पंचवीस वर्ष mumbai महापालिकेत सत्तेत होता तेव्हा मराठी माणसांच्या घरांसाठी काय केलं? तेव्हा मराठी माणूस आठवला नाही का, असा सवाल शेलारांनी उपस्थित केलाय. मराठी लोकांचं mumbaitनं होणारं स्थलांतर रोखण्यासाठी परबांनी अशासकीय विधेयक विधानमंडळ सचिवालयाकडे सादर केलेलं आहे आणि त्यावरून शेलार यांनी ही टीका केली आहे.
आणि मराठी माणसाला परवडणारी घरं ही मिळाली पाहिजेत. आज mumbaiमध्ये मोठ्या प्रमाणात घरांची निर्मिती होते आणि मग अशा वेळेला <coughs> mumbai त मराठी घरं, मराठी माणसाला घर मिळायला पाहिजे. यासाठी मी आज नाही, गेल्या वर्षीच अशासकीय बिल हे मी सादर केलं होतं विधानसभेच्या विधान परिषदेच्या अधिवेशनात. ह्या अधिवेशनात त्याच्यावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. या अधिवेशनात मी ही मागणी करणार आहे की mumbaitल्या मराठी माणसाला पन्नास टक्के घरांमध्ये रिझर्वेशन मिळालं पाहिजे.
उबाठा सेनेचे अनिल परब यांनी केलेलं विधेयक आणि मागणी ही वराती मागून घोडं आणि उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. खऱ्या अर्थाने लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा उबाठा सेनेला आणि उद्धवजींना लक्षात आलं की मराठी माणसाने पाठ फिरवली आहे, त्यामुळे कुहेतूने आणलेलं हे विधेयक आहे. तर mumbai महानगरपालिकेने जेव्हा विकासकांना पन्नास टक्के प्रीमियममध्ये बिल्डरांना सूट दिली, साडेबारा हजार कोटी रुपये खैरात वाटली, त्यावेळेला उद्धवजी आणि आदित्यजींनी ही त्यात अट टाकली असती की पन्नास टक्के आम्ही सूट देतो, आता पन्नास टक्के घरं मराठी माणसाला द्या, पण ती त्यांनी टाकलेली नाही.
Zee चोवीस तास.